नमस्कार मित्रांनो, मी मोहित लोढा. मित्रांनो, निराधारांना अनुदान हे mahadbt मार्फत देण्यात येणार आहे. तर sanjaygandhi Niradhar yojana आणि shravanbal Niradhar Vetan Yojana यात नेमका सरकारने मोठा बदल काय केला आहे ते सगळं सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळं सविस्तरपणे माहिती समजून घेणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सगळं सविस्तरपणे माहिती समजेल. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट घेऊन येत राहतील. नमस्कार मित्रांनो, मी मोहित लोढा. मित्रांनो, आता आपण जे काही तुम्हाला महत्त्वाचं जे सरकारकडून जे मोठा बदल झाला आहे तो याच्यात सविस्तरपणे आपण सांगणार आहेत. तर निराधारांना अनुदान आता DBT मार्फत मिळणार आहे. ज्यांना sanjaygandhi Niradhar yojana आणि shravanbal yojana या योजना चालू असेल तर त्यांना आता DBT मार्फत हे लाभ मिळणार आहे. तर तो कशा पद्धतीने राहणार आहे हे सगळं सविस्तरपणे सरकारने इथं आराखडा दिलेला आहे. आणि जे नवीन पेन्शनधारक आहे sanjaygandhi Niradhar yojana आणि shravanbal yojana त्यांच्यासाठी पण ही महत्त्वाची सूचना आहे. आणि नवीन जे जुने जुने आहे पेन्शनधारक त्यांना पण ही महत्त्वाची सूचना आहे. तर इथं शासनाचा जो काही निर्णय आहे तो इथे बघू शकता तुम्ही. शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनाच्या माध्यमातून महिनाकाठी ठराविक माध्यमातून हे मानधन अदा केले जात होते. हे मानधन लाभार्थ्यांना तहसील स्तरावर बँकेत पाठवून संबंधितांच्या खात्यात वर्ग करण्याच्या प्रक्रियेत केली जात होती. तर आता मात्र थेट हे DBT मार्फत निराधारांना अनुदानाच्या लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केले जाणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे sanjaygandhi Niradhar yojana आणि shravanbal योजनेच्या लाभासाठी यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. तो निधी बँकेत थेट घालावे लागत होते. मात्र आता निराधारांचे अनुदान थेट DBT मार्फत मिळणार असल्याने निराधारांची हेळसांड थांबून बँक कर्मचाऱ्यांची कसरत थांबणार आहे. त्यासाठी या दोन्ही योजनांचा लाभ घेत असलेल्या पात्र निराधारांकडून आधार कार्ड, तुमचं स्वतःचं आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक हे संलग्नित करण्याची प्रक्रिया गोंदिया जिल्ह्यात करण्यात आलेली आहे. याबाबत गाव स्तरावर तलाठ्यांना पण याची सूचना दिलेली आहे. तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील सुद्धा याची सूचना देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला 30 मेच्या अगोदर हे कागदपत्र तहसील कार्यालयात जाऊन तुम्हाला हे सबमिट करणं गरजेचं आहे. तर कोणकोणती कागदपत्रे सबमिट करायचे आहे? तर तुमचं जे आहे यासाठी हयात असलेले प्रमाणपत्र, म्हणजे तुमचं उत्पन्न दाखलाचं जे आहे, जे पेन्शन चालू ठेवण्यासाठी उत्पन्न दाखला लागतो, ते प्रमाणपत्र तुम्हाला सादर करणं गरजेचं आहे. तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि मोबाईल क्रमांक हे आधार ज्या बँकेला लिंक आहे असेल त्या बँकेतच पैसे दिले जाणार आहे. आणि जर तुम्ही कागदपत्र सबमिट केले नाही तर तुम्ही जी काही तुम्हाला पेन्शन मिळते, सरकारकडून जे काही अनुदान भेटतं ते अनुदानापासून तुम्ही वंचित राहाल. म्हणून लवकरात लवकर जवळचं जे गावातलं काही तहसीलदार असेल, तलाठी कार्यालय असेल किंवा शहरामध्ये राहत असेल तर तलाठी कार्यालयात जाऊन तुम्ही तुमचे कागदपत्र लवकरात लवकर सबमिट करा. आणि जास्तीत जास्त हे आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, नंतर तुमचं कागदपत्र हे सर्व सबमिट करा. म्हणजे तुमचं जे आहे सुरळीत व्यवहारप्रमाणे सगळे बँक खात्यात तुमचे पैसे वर्गीकरण केले जाणार आहे आणि ते पण DBT मार्फत. त्यामुळे तुम्ही याची काळजी घ्या आणि लवकरात लवकर 30 मेच्या अगोदर तहसील कार्यालयात जाऊन गावात तलाठी असेल तिथे जाऊन तुम्ही कागदपत्र तुमचे सबमिट करा. तर अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ वगैरे होता. आणि दुसरी गोष्ट, ज्यांचं अजून आधारला बँक लिंक नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन आधार बँक लिंकचा फॉर्म घ्या, तो फॉर्म भरून द्या त्यांना. नंतर 3 दिवसात तुमचा तो हे आधार बँक लिंक अकाउंट क्लिअर होऊन जाईल. तोपर्यंत तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये ते तुमचे कागदपत्र सबमिट करा, तर ॲटोमॅटिक बँकवाले तुमचं बँक आधार लिंकचा जो फॉर्म तुम्ही भरून दिलेला असेल तर ते बँक आधार लिंक करून देईल. तर त्याची काळजी घेऊ नका, पण आत्ता लवकरात लवकर तुम्हाला कागदपत्र सबमिट करणं गरजेचं आहे. आणि सरकारने 30 मेपर्यंतच याची मुदत दिलेली आहे. 30 मे नंतर याची मुदत वाढ करण्यात आलेली नाही आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही घाई करायचा विचार करा आणि आपले कागदपत्र तयार करून लवकरात लवकर अनुदानाचा फायदा घ्या. अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ वगैरे होता. आपला व्हिडिओ जर नक्की जर आवडला असेल तर जास्तीत जास्त जेवढे पण तुमच्या घरात पेन्शनधारक वगैरे असतील, निराधार व्यक्ती वगैरे असतील, त्या लोकांना जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा आणि त्यांना आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजावण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.